रायगडच्या खोपोलीत रोहेकर पुरस्कारासाठी पात्र होतात, हा रोहेकरांचा दोष नाही तर जोश आहे, खासदार सुनील तटकरे यांचं वक्तव्य. रायगड प्रेस क्लबचा विसावा वर्धापन दिन खोपोली येथे शानदार पद्धतीनं साजरा. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात विसावा वर्धापन दिन साजरा. रायगड प्रेस क्लबच्या वर्धापन दिनानिमित्तानं पत्रकार सागर जैन यांचे ऍक्टिव्ह जर्नलिस्ट म्हणून सत्कार. खासदार सुनील तटकरे यांच्याकडून रायगड प्रेस क्लबला कौतुकाची थाप. रायगड जिल्हा खोपोली येथे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रायगड प्रेसचा विसावा वर्धापन दिवस खोपोली येथे महाराजा नाट्यगृह येथे संपन्न झाला. यावेळी खासदार सुनील तटकरे व रायगड प्रेस क्लबचे मुख्य संघटक एस एम देशमुख यांच्या मुख्य उपस्थितीत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. विसाव्या वर्धापन दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं पत्रकार क्षेत्रातील व अन्य क्षेत्रातील अनेक दिग्गजांना राज्यस्तरीय संपादक पुरस्कार आणि जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळेस मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, ज्येष्ठ पत्रकार विशाल परदेशी, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी, रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष मनोज खांबे अशा असंख्य पदाधिकारी व पत्रकार आपल्या कुटुंबासहित मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणून कार्यरत राहून आपण पत्रकारितेच्या क्षेत्रात देत असलेलं योगदान वाखाणण्याजोगं आहे. शोधकृत निर्भेळ लेखन ही आपली वैशिष्ट्ये. आपल्या याच वैशिष्ट्याची दखल घेत आपल्याला रायगड प्रेस क्लबच्या विशेष सन्मान प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. पुरस्काराचे मानकरी आहेत श्री उत्तम तांबे. पुरस्कार रायगड प्रेस क्लब विशेष सन्मान.
मी एक शब्द वापरला होता सेलूच्या कार्यक्रमात, जो फार जबाबदारी जबाबदारीपूर्वक वापरला. उगाच वांजुटे उपक्रम करायला जाऊ नका. काय होतं की आपण तालुका प्रतिनिधी, पेपर प्रतिनिधी म्हणून बऱ्याचशा लोकांसाठी करायला जातो, पण एक लक्षात घ्या मंडळी, जेव्हा आपल्यावरती संकट येतं तर तो माणूस तुम्हाला तुमच्या मदतीसाठी त्या क्षणाला किती येतो याचाही विचार करा. असं घडतं की आपल्याला गृहीत धरणारे बरेच लोक असतात, पण जेव्हा आपल्यावरती काही आपबीती असते तेव्हा मात्र आपल्या पाठीशी कोणी उभं राहत नाही. विचार करा या गोष्टीचा, सारासार विचार करा. तुम्ही हसताय, तुमचे अनुभव असतील असं मला वाटतं. इथे असणाऱ्या प्रत्येक माणसाला हे अनुभव आलेले असतील. म्हणून पत्रकारिता करत असताना मी विनंती करेन, पोट भरूनच पत्रकारिता करा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.